नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे की सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या मागण्या पण करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, यापैकी एक अशी मागणी होती की जिल्हा सत्र न्यायालय शिपाई हमाल लिपिक आणि स्टेनो या भरतीची तारीख वाढवून देण्यात यावी. तर ही मागणी जी केलेली आहे ही राष्ट्रवादीचे आमदार तनपुरे साहेब यांनी केलेली आहे. तर पहा यांनी अधिवेशनामध्ये काय म्हटलेलं आहे. तर
तनपुरेजी बोला.
अध्यक्ष महोदय, अ, जिल्हा न्यायालयांची एक भरती चालू होती, लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई पदाची.
कुठच्या आहेत?
त्याला अठरा तारीख कालची लास्ट डेट होती, पण अठरा तारखेला सर्व्हर डाऊन असल्यामुळे आणि काही तांत्रिक कारणामुळे बरेचसे विद्यार्थी ते फॉर्म भरू शकलेले नाहीत.
ते घ्यायचं. रायसियो रायसियो रायसियो
मला नगर जिल्ह्यातनं खूप मुलांचे फोन आले.
हे कुठे मंत्री कुठे आहेत?
तर शासनानं याची दखल घेऊन या हजारो मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून याची तारीख, मुदत या भरती प्रक्रियेची अध्यक्ष महोदय कृपया वाढवून द्यावी.
मंत्र्यांचं कुठे आहे?
ही अडचण संपूर्ण महाराष्ट्रात आलेली आहे. तांत्रिक समस्यामुळे अठरा डिसेंबरला हजारो विद्यार्थ्याचे अर्ज भरल्या गेलेले नाही आहे. काही विद्यार्थ्याचे पैसे कटूनही त्यांचे पेमेंट सक्सेसफुल झालेलं नाही आहे. अशा विद्यार्थ्यांना पण एक दोन दिवस वाढवून देणे गरजेचं आहे, कारण पेमेंट सक्सेसफुल होण्यासाठी कमीत कमी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास या ठिकाणी लागतो. तर संसदेमध्ये पण तारीख वाढवण्याची आवाहन करण्यात आलेलं आहे. तर आता आपल्याला हे बघायचं आहे की संसदेमध्ये पण आवाहन केल्यानंतर T C S company, Bombay high court यावर काय निर्णय घेतात, खरंच तारीख वाढवून देतात की नाही वाढवून देत, हे आपल्याला पाहावं लागेलच. कारण नियमानुसार अठरा डिसेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत साईट व्यवस्थित चालायला पाहिजे होते. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की कशा प्रकारे तांत्रिक अडचणी अर्ज भरताना येत होत्या. लिपिक शिपाईचा अर्ज भरताना तुम्हाला त्या ठिकाणी पदाचे ऑप्शन येतात, ज्युनियर इंजिनिअरिंग, सिनियर इंजिनिअरिंग यासारखे. तर विचार करा मित्रांनो, किती मोठ्या प्रमाणात अर्ज भरताना त्या ठिकाणी तांत्रिक अडचणी आलेल्या असेल विद्यार्थ्यांना. तर या अगोदर आमदार रोहित पवार यांनी पण ट्विटरच्या माध्यमातून आवाहन केलेलं होतं की याची अंतिम तारीख वाढवून देण्यात यावी. तर तसेच तनपुरे साहेबांनी पण आपल्या ट्विटरच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे की जिल्हा न्यायालयाची अंतिम तारीख वाढवून देण्यात यावी. तर बघा मित्रांनो, प्राजक्त प्रसादराव तनपुरे हे त्यांचं ट्विटर हँडल आहे. यामध्ये बघा त्यांनी काय म्हटलं आहे. तर तांत्रिक बिघाडमुळे हजारो विद्यार्थ्यांना जिल्हा न्यायालयातील लघुलेखक, कनिष्ठ लिपिक व शिपाई पदांच्या परीक्षेसाठी अर्ज करता आले नाही. विद्यार्थ्याचे नुकसान होऊ नये म्हणून हा गंभीर प्रश्न आज सभागृहात मांडला आणि अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांना मुदत वाढवून द्यावी ही विनंती केली. तसेच नंतर मुख्यमंत्री महोदय यांची समक्ष भेट घेऊनही त्यांच्या कानावर ही बाब टाकली. म्हणजे मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालयाची अंतिम तारीख वाढवून देण्यात यावी हे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेलं आहे. अठरा डिसेंबरला जो तांत्रिक समस्या निर्माण होती, अठरा डिसेंबरला जे विद्यार्थ्यांना अर्ज भरता आले नाही, ही आता बाब मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि मित्रांनो, आता तरी अंतिम तारीख तुमची वाढवायलाच पाहिजे. कमीत कमी तीन दिवस तरी तुम्हाला अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी दिलेच पाहिजे, कारण जे गोष्ट सभागृहात पोहोचून राहिली आहे अंतिम तारीख वाढण्याची, आतापर्यंत मी तरी बघितलं नाही की कोणत्या जाहिरातीची अंतिम तारीख वाढवावी म्हणून सभागृहात हा प्रश्न मांडलेला असेलच. पण हे पहिल्यांदा मी ऐकत आहे, पाहत आहे की कोणत्या तरी भरतीची अंतिम तारीख वाढवावी यासाठी सभागृहात आवाहन केलेलं आहे. अगोदर आमदार रोहित पवार यांनी पण ट्विटरच्या माध्यमातून आवाहन केलेलं होतं की अंतिम तारीख वाढवून देण्यात यावी. अठरा डिसेंबरला त्यांनी काल अधिवेशनामध्ये यावर चर्चा झाली. आता माहीत पडेल आज संध्याकाळपर्यंत की तुमची तारीख या ठिकाणी वाढणार की नाही वाढणार. तर तर आता ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालयाचा अर्ज भरलेला नाही आहे किंवा तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा अर्ज भरला गेलेला नाही आहे, तर यावर आता मुख्यमंत्री साहेब काय निर्णय घेतात, टी सी एस कंपनी काय निर्णय घेतात आणि बॉम्बे हायकोर्ट यावर काय निर्णय घेतात हे आपल्याला आज माहिती पडूनच जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर अंतिम तारीख वाढली पाहिजे, कमीत कमी दोन ते तीन दिवस तुम्हाला आणखी मिळालंच पाहिजे. कारण जर अठरा डिसेंबरला साईट चांगली चालली असते तर तुम्हाला अंतिम तारीख वाढवून देण्याची काही गरज नसते. पण मित्रांनो, अठरा डिसेंबरला साईट व्यवस्थित चालली नाही, कारण आम्ही स्वतः अर्ज भरतो, आम्हाला माहीत आहे की काय समस्या अर्ज भरताना त्या ठिकाणी आलेले होते. तर म्हणून दोन ते तीन दिवस तुम्हाला आणखी अर्ज भरण्यासाठी देण्यात यायला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, याबाबत काही अपडेट आलं त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.